त्यांचं आपल्याला डेमो दाखवणार आहेत कसं बनवतात हे दूध. तर अं, तुम्ही काय ना उबाळे आणि तुम्ही तुमचे नाव काय, समीर शेख आणि हा, तुम्ही दोघांनी दाखवायचं कसं बनवत, दाखवा चला.
हे हे जे आहे फॅटसाठीचं वापरण्यात येणारे मटेरियल, जे दुधाची कृत्रिमरित्या फॅट वाढवण्यासाठी वापरण्यात येणारे मटेरियल, प्लस हे जे आहे दुधाचा कृत्रिमरित्या एस वाढवण्यासाठी येणारे अननोन पावडर्स आहेत.
हम्म.
त्याच्यामध्ये प्रोटीन पावडर असू शकते किंवा अजून काही त्याच्यामध्ये असू शकतात. यामध्ये मिनरल ऑइलचे ट्रेसेस असू शकतात. तर आपण जे आहेत पुरवठादार आणि ज्या शेतकऱ्यांच्या गोठ्यावर हे बनवत येते त्या दोघांचा आपण डेमो घेणार आहोत.
चला जी.
साधारणतः अर्धा लिटर जे आहे त्यांनी जे फॅटचं जे मिक्सचर आहे ते त्यांनी घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. चलो दिखाओ, तुम्ही पण या.
दादा एक पुढे द्या, पुढे या.
पुढे
चेअरमन पुढे या.
भैया एक मिनिट. जवळपास पाच लिटरच्या आसपास इथं पाणी आहे, बरोबर. तर त्याच्यामध्ये अर्धा लिटरचं जवळपास जे आहे, हा म्हणजे अर्धा तीनशे ते पाचशे पाचशे एम एलच्या आसपास जो अननोन फॅटचा आहे तो पोर्शन आहे पाण्यामध्ये टाकते.
पाव पाव लिटर
पुढे इकडे बघ समोर कॅमेरे.
आणि तोंडाने बोलून सांग आता तू काय टाकणार आहे, काय करणार आहे ते तोंडाने बोल.
हा, काय टाकणार?
हे ऑइल पाण्यात टाकलं मी अर्धा लिटर आणि एस एन एफ साठी पावडर आहे
हा. हम्म.
किती किती घ्यायचं प्रमाण?
ते अर्धा किलो.
दहा लिटरला ना, याला किती घेणार?
काय करायचं आता ते तसंच ठेवायचं का?
नाहीये.
कर ना मग.
ते हे घेणार हे.
त्या मग हॅलो.
मग हॅलो.
मग घेणार.
इकडे.
तर हे जे आहे याच्यामध्ये जो पावडर आहे, जी पावडर व्हेजिटेबल फॅट स्वरूपाची सुद्धा असू शकते आणि त्याच्यामध्ये प्रोटीन, आर्टिफिशियल प्रोटीन सुद्धा त्याच्यामध्ये कंटेंट असतात. अशा प्रकारची अननोन पावडर आणि जो फॅटचं लिक्विड आहे, फॅट वाढवण्यासाठी दुधामध्ये कृत्रिम त्याचं लिक्विड पाणी यापासून दुधाचं मिक्सचर तयार होते. चांगल्या प्रकारे याला गो घोसळल्यानंतर मिक्सचर केल्यानंतर ते कृत्रिम दुधाचं त्याला येतो. या टाईपचं दूध जे आहे ते अल्प प्रमाणामध्ये ओरिजिनल दुधा दुधामध्ये टाकण्यात येतं आणि हे चांगल्या दुधामध्ये सुद्धा मिक्स करून डेअरीमध्ये घालण्याचा उद्योग चालू आहे.
साधारण एका ड्रम मध्ये किती लिटर, किती हजार लिटर दूध बनतं दोनशे लिटरच्या ड्रम मध्ये?
किती बनतं?
किती बनतं?
किती लागतं?
दोन दोनशे लिटरच्या ड्रममध्ये एक लिटरला पंधरा लिटर, तर नाही नाही एवढं नाही सर, हां तीन अडीच ते तीन हजार लिटर.
तीस हजार लिटर दूध, तीन हजार लिटर.
एक जो दोनशे लिटरचा फॅटचा ड्रम आहे त्याच्यापासून अडीच ते तीन हजार लिटर दुधाचं हे तयार केलं होतं आणि त्याच्यासाठी ही पावडर किती लागेल?
दूध बनतंय.
समजा एक ड्रम,
पावडर किती लागेल?
कोणती
एक एक ड्रमसाठी समजा पावडर का किती लागेल तुम्हाला?
ही आपली का S M P S M P मोठे मोठे बॅरेल मोठे बॅरेलसाठी दहा बॅग लागतात.
हा हा S M P मोठ्या बॅग टोटल दहा बॅग यांना एका ह्याच्यासाठी एस एम पी ची आवश्यकता आहे. एस एम पी म्हणजे एस एम पी म्हणून त्याच्यावर कुठे मेन्शन नाही. बेसिकली ही अननोन व्हाईट पावडर आहे. तर या पांढरी पावडर आणि ते पांढरं लिक्विड आहे. लिक्विडमध्ये आम्ही त्यांच्याशी चौकशी केली असता ते लिक्विड जे आहे ते पॅराफिन ऑइल प्लस काही इमल्सिफायर आणि आर्टिफिशियल फ्लेवरिंग एजंट याचा वापर करून त्यांनी ते फॅटचं मिक्सचर तयार केलेलं आहे. हे अननोन व्हाईट पावडर आणि हे दूध आमच्या समक्ष यांनी हे करून दिलं.
झालं की खरोखर दूध झालं की पिऊन दाखव ना.
वास आहे.
हा, आला ना वास आता.
दुधासारखा वास
तर याचा जर वास जर थोडा घेतला आपण तर त्याला flavouring artificial flavour flavour milk flavour असल्यामुळे त्या दुधासारखा वास पण येतोय. चवीला मात्र तुम्ही पिल्यानंतर तुम्हाला लगेच लक्षात येईल की हे कृत्रिमरित्या तयार केलेलं दूध आहे म्हणून. त्याला कोणत्याही प्रकारचा दुधाचा चव किंवा असा कोणताही त्याला हे येत नाही. बेसिकली फक्त हे फॅट आणि याचं मिक्सचर आहे.
करायचं सॅम्पल करायचं आपल्याला.
आता हे जे आहे कृत्रिमरित्या तयार केलेलं दूध जे ह्या त्यांनी डेमो जो दाखवला याच प्रकारचं दूध त्यांच्या अं, हे ज्या गोठा मालक आहेत त्यांच्या गाडीमध्येच तो उपलब्ध आहे, त्यांनी तयार केलं. त्याच्यामधनं आपण एक रिप्रेझेंटेटिव्ह सॅम्पल घेणार आहोत. तसेच ही जी अननोन पावडर आहे तिचा आपण एक सॅम्पल घेणार घेणार आहोत आणि जे व्हाईट लिक्विड आहे अं, त्याचं एक आपण एक सॅम्पल, असे तीन आम्ही अन्न सुरक्षा मानक कायद्याअंतर्गत नमुने घेणार आहोत.
Sarvmanthan news महाराष्ट्राला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.